ज्या एम I D C मध्ये नोकऱ्या आहेत त्या कशा पद्धतीच्या नोकऱ्या आहेत, त्या नोकऱ्यांसाठी कशा पद्धतीचं ट्रेनिंग लागतं, कशा पद्धतीचं स्किल लागतं, हे जर एम I D C मध्येच आम्ही जर प्रशिक्षित करू शकलो तर या एम I D C मध्ये असलेले उद्योजक दुसरीकडनं नोकरी करणारे आणणार नाही, तर याच कौशल्य विकासाच्या केंद्रामधनं जे निर्माण होतील ट्रेनिंग घेतलेले तेच नोकरीला लागतील. हा संकल्प महाराष्ट्रात नाही तर देशात पहिल्यांदा महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळानं म्हणजेच एम I D सीनं या महाराष्ट्रामध्ये राबवला.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मानमनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
महाराष्ट्राच्या प्रत्येक विभागामध्ये पाच अशी कौशल्य विकास केंद्र आम्ही सुरू करतोय. त्या कौशल्य विकास केंद्रातनं तीन वर्षात चार वर्षात आठ हजार विद्यार्थी हे प्रशिक्षित होतील आणि आठ हजारच्या आठ हजार विद्यार्थ्यांना याच नाशिकच्या परिसरामध्ये नोकरी मिळेल. हा संकल्प या कौशल्य विकास केंद्राचा आहे आणि त्याचं पहिलं कौशल्य विकास केंद्र हे नाशिकमध्ये सुरू करत असताना मला मनापासूनचा आनंद होतोय.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.